नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आता एक गोष्ट तुम्ही मला अगदी खरं खरं सांगा, या सणासुदीच्या कालावधीमध्ये सारखं सारखं गोड गोड खाऊन तुम्हालाही खूप कंटाळा आला असेल ना? म्हणूनच आज आपण पाहतोय मोकळी फडफडीत चमचमीत रसरशीत सोया चंक्स व्हेज बिर्याणी. आणि विशेष म्हणजे ही बिर्याणी आपण कुकरमध्ये करणार नाही आहोत, तरीसुद्धा आपली बिर्याणी अगदी पटकन तयार होणार आहे, तीसुद्धा अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा भारी. तुम्ही तर पाहताच आहे आपली बिर्याणी किती कलरफुल आणि मोकळी फडफडीत चमचमीत दिसते ते. जशी बिर्याणी दिसायला खूप छान दिसते ना, त्यापेक्षा कितीतरी अधिक ती पौष्टिक आहे. व्हिडिओच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत वेळोवेळी भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत अरोमॅटिक रसरशीत सोया चंक्स व्हेज बिर्याणी. मोकळी फडफडीत चमचमीत रसरशीत सोयाबीन बिर्याणी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला आपल्या घरात जी रेग्युलर आकाराची वाटी असते ना, ती वाटी भरून आपल्याला एक वाटी सोया चंक्स घ्यायचे आणि गरम पाण्यात ते आपल्याला भिजत ठेवायचे. सोया चंक्स गरम पाण्यामध्ये अगदी 10 मिनिटात व्यवस्थित भिजतात. याच वाटीनं आपल्याला 1.5 वाट्या लांबसडक बासमती बिर्याणी तांदूळ घ्यायचा आहे आणि हा तांदूळ देखील आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हातानं 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायचा आहे आणि सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि नवीन पाणी घालायचं आहे. आणि नवीन पाणी घातल्यानंतर हा तांदूळ आपल्याला किमान अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. कायम लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा आपल्याला बिर्याणी करायची असते ना, तेव्हा बिर्याणी राईस अशा प्रकारे किमान अर्धा तास भिजत ठेवायचा. म्हणजे प्रत्यक्ष बिर्याणी करताना आपला तांदूळ वाफेवर अगदी 10 ते 15 मिनिटात आरामात शिजतो, बिर्याणी करायला उशीर लागत नाही. जर तुमचा बिर्याणी राईस उच्च प्रतीचा असेल आणि तुम्हाला संध्याकाळी बिर्याणी करायची असेल तर दिवसभर भिजवला तरी सुद्धा चालतो. हे पहा, तोपर्यंत आपले सोया चंक्स अगदी व्यवस्थित भिजलेत. आता या सोया चंक्समधलं सगळं पाणी आपल्याला अशा पद्धतीने मुठीच्या साहाय्यानं पिळून काढायचं आहे. जितकं तुम्ही या सोया चंक्समधलं पाणी अगदी व्यवस्थित पिळून काढाल ना, तितके सोया चंक्स कोरडे होतील आणि बिर्याणीचा मसाला यामध्ये अगदी आतपर्यंत मुरेल आणि बिर्याणी खाताना आपल्याला हे सोया चंक्स अगदी रसरशीत लागतील. पहा, सोया चंक्समधलं सगळं पाणी आपण पिळून काढलेलं आहे. आता बिर्याणीसाठी आपल्याला आणखीन काय काय साहित्य लागतंय ते आपण सविस्तरपणे पाहूया. एक मध्यम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे, त्याची साल काढायची आणि त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करायच्या. एक मध्यम आकाराची ढोबळी मिरची घ्यायची, त्याच्यासुद्धा मध्यम आकाराच्या फोडी करायच्यात. एक गाजरसुद्धा मध्यम आकाराचं घ्यायचं आहे आणि त्याच्या देखील आपल्याला मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्यात. एक मोठ्या आकाराचं लालबुंद टोमॅटो घ्यायचे आणि त्याच्या देखील आपल्याला मध्यम आकाराच्या फोडी करायच्या. एक वाटी पातळ उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त आणखीन देखील एक वाटी पातळ उभा चिरलेला कांदा आपल्याला लागणार आहे तो नंतर. वाटीभर घरचं घट्ट ताजं दही घ्यायचे, 2 मोठे चमचे आले लसणाची पेस्ट घ्यायची, 2 मोठे चमचे पुदिन्याची पेस्ट घ्यायची, 2 चमचे धने जिरे पावडर घ्यायची, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची, 2 चमचे बिर्याणी मसाला घ्यायचा आहे आणि हे पहा अगदी चमचाभर मी केशर सिरप घेतलेला आहे. आता एका बोलमध्ये आपल्याला आपण घट्ट पिळून घेतलेले सोया चंक्स घ्यायचे.
या सोया चंक्समध्ये आपल्याला 1 वाटी घट्ट दही, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा पुदिन्याची पेस्ट, अर्धा चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा बिर्याणी मसाला पावडर, पाव चमचा हळद घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित या चंक्समध्ये मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आणि लक्षात ठेवा, दही खूप आंबट असता कामा नये, अगदी कमी आंबट असलेलं दही आपल्याला वापरायचे, पण घट्ट वापरायचं आहे. आता यामध्ये आपल्याला ढोबळी मिरची, गाजर आणि बटाटे घालायचे आहेत आणि हे देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या भाज्यांऐवजी तुम्ही इतर भाज्याही वापरू शकता किंवा या भाज्यांमध्ये आणखी भाज्या मिक्स करू शकता, परंतु आज आपण सोया चंक्स बिर्याणी करतोय म्हणून सोया चंक्स आपण जास्त वापर करतोय. आता यामध्ये आपल्याला 1.5 चमचा मीठ घालायचं आहे आणि सगळे जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हाताच्या साहाय्यानं मिक्स केले की आतपर्यंत सगळे मसाले व्यवस्थित मुरतात. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि किमान 15 मिनिटं आपल्याला या भाज्या मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायच्यात. आता आपण लगेच प्रत्यक्ष बिर्याणी करायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, इथे मी फ्युचुरा कंपनीचं नॉनस्टिक फ्लॅट बॉटम असलेलं भांडं घेतलं. मी तुम्हाला मागे बर्फी करताना सांगितलं होतं ना की हे खूप जाड असल्यानं यामध्ये बिर्याणी अजिबात खाली लागत नाही. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर केशरी रंग येईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. याचा आपण बिरिस्ता म्हणून वापर करणार आहोत. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलला आहे, त्याला केशरी रंग आलेला आहे. आता हा कांदा आपल्याला लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि एका टिश्यू पेपरवर बाजूला ठेवून द्यायचा आहे. आत्ता जरी तुम्हाला हा कांदा कमी डार्क वाटत असेल परंतु थंड झाल्यावर याचा रंग आणखीन बदलणार आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि गरम तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि इथे मी काही गरम मसाले घेतले त्याचे 6 लवंग, 6 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 4 हिरवी वेलची, अर्धा चमचा शाही जिरं आणि अगदी थोडंसं तमालपत्र घेतलं आहे. एक मसाला वेलची देखील घेतली आहे. सगळे गरम मसाले तेलामध्ये घालायचे आणि अगदी अर्धा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. गरम मसाले अर्धा मिनिट परतून झाले की यामध्ये आपल्याला 1 वाटी पातळ उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा मध्यम आचेवर परतत राहायचा आहे. हे पहा, कांद्याने रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला सगळी आले लसणाची पेस्ट आणि पुदिन्याची पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट देखील आपल्याला या कांद्याबरोबर मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. अशा प्रकारे आलं लसणाची पेस्ट आणि पुदिन्याची पेस्ट एकसारखी 1-2 मिनिटं परतून घेतली ना तर त्यांचा सगळा कच्चा उग्रदर्प उडून जातो. यामध्ये आपल्याला धने जिरे पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, बिर्याणी मसाला पावडर घालायची आहे आणि या सगळ्यांमध्ये ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सगळ्या पावडरी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटोच्या फोडी घालायच्यात आणि ह्या टोमॅटोच्या फोडी आपल्याला 2 मिनिटं मध्यम आचेवर एकसारख्या परतत राहायच्यात, म्हणजे त्या मऊ तर होतीलच, शिवाय त्यांचा कच्चा उग्र दर्प देखील उडून जाईल. यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला आपण जे सोया चंक्स आणि भाज्या दह्याच्या मसाल्यामध्ये भिजत घातले होते ना, हे सगळे यामध्ये घालायचे आहेत आणि मोठ्या आचेवर हे सगळे जिन्नस आपल्याला 2 मिनिटं एकसारखे परतत राहायचे आहेत. पाहताना तुम्ही आपले सगळे जिन्नस कसे कलरफुल दिसत आहेत आणि सगळे मसाले आता या सोया चंक्समध्ये व्यवस्थित मुरणार आहेत. आज आपण इथे तेलाचा वापर केला आहे, परंतु जर तुम्ही साजूक तुपाचा वापर केला ना तर बिर्याणी आणखी टेस्टी होते.
2 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली मुठभर हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. थोडासा बारीक चिरलेला पुदिना देखील घालायचा आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पहा आपण ज्या बोलमध्ये या सगळ्या भाज्या दह्यामध्ये मुरण्यासाठी बाजूला ठेवल्या होत्या ना, त्या बोलमध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. ते भांडं विसून घ्यायचं आहे आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं मध्यम आचेवर दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे 5 मिनिटं मध्यम आचेवर दरदरून वाफ काढली ना तर आपल्या भाज्या आणि सोयाबीन अर्धवट शिजतील. 5 मिनिटानंतर झाकण काढायचे. पाहताय ना किती मस्तपैकी दरदरून वाफ बसली येते आणि भाज्यांना तेलही अगदी व्यवस्थित सुटलेले, रंग पण पहा किती मस्त आला आहे. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात आणि भाज्या मिक्स करून झाल्यानंतर मध्ये चीर दिलेल्या 2 तिखट हिरव्या मिरच्या या भाजीवर ठेवायच्यात आणि आपण जो तांदूळ भिजत घातला होता ना त्यातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि तांदूळ या भाजीवर आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे, एकसारखा पसरवायचा आहे. आपण जर हिरव्या मिरच्या आधीच भाजीत घातल्या असत्या ना तर आपली भाजी म्हणजे आपली बिर्याणी खूप तिखट झाली असती, म्हणून आपण सर्वात शेवटी तिखट हिरव्या मिरच्या घातल्यात, जेणेकरून त्यांचा सगळा अर्क त्यामध्ये उतरणार नाही, पण मिरचीची चव मात्र लागेल. हे पहा आपला सगळा तांदूळ भाजीवर अगदी व्यवस्थित एकसारखा पसरून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला केशर सिरप अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचं आहे. केशर सिरप पसरवून झाल्यानंतर आपण जो कांदा तळून घेतला होता ना तो यावर घालायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं देखील घालायची आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये तळलेले काजू देखील घालू शकता. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या गरम पाणी घालायचे आहे. आपण 1.5 वाट्या तांदूळ घेतला होता, त्यासाठी आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचे, पण गरम घालायचे. आपण अर्धी वाटी पाणी अगोदरच घातलेले, शिवाय भाज्यांना देखील पाणी सुटणार आहे. किंवा मग सगळा तांदूळ अगदी व्यवस्थित पूर्णपणे बुडेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचे. आता कढईवर झाकण ठेवायचे. झाकणावर अशा प्रकारे एखादी जड वस्तू ठेवायची. मी खलबत्ता ठेवलाय म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची. मध्यम आचेवर सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला दरदरून वाफ काढायची आणि 1 मिनिटानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद आचेवर आपल्याला ही बिर्याणी 10 मिनिटं अशी शिजू द्यायची आहे. 10 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना आपल्या बिर्याणीला कशी दरदरून वाफ बसली आहे. सगळा तांदूळ अगदी मस्तपैकी फुलून वर आलेला आहे आणि आपण बिर्याणीची भाजी आणि तांदूळ मिक्स केले नव्हते तरीसुद्धा पाहताय ना रंग किती मस्त एकसारखा आलाय तो. आता काटा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा तांदूळ वरचे वर थोडासा हलवून पाहायचा आहे. पाहताय ना आपला तांदूळ किती मोकळा फडफडीत झालाय तो आणि आपला तांदूळ पूर्णपणे शिजला आहे. भाज्या तर शिजल्याच आहे, ते बघण्याची अजिबात गरज नाही आहे. पूर्ण घरभर बिर्याणीचा अरोमा इतका दरवळतोय मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, फक्त मीच ते अनुभवू शकतो. आपण 1.5 वाटी तांदूळ घेतला होता, म्हणजे पाव किलो तांदूळ घेतला होता. भाज्या शिजवताना अर्धी वाटी पाणी घातलं होतं आणि सर्वात शेवटी 2 वाट्या पाणी घातलं होतं. म्हणजे आपण एकूण 2 वाट्या तांदळासाठी 2.5 वाटी पाणी वापरलं होतं. तरीसुद्धा पहा आपला तांदूळ अगदी मस्तपैकी शिजला आहे, मोकळा फडफडीत झाला आहे, शीत ना शीत वेगळं झालं आहे. तांदूळ एकमेकांना अजिबात चिकटला नाही आहे, तुम्ही पाहतच असाल. आता 2 चमचे साजूक तूप सोडायचं आहे. खरं तर बिर्याणी शिजताना सोडायला होतं, परंतु मी विसरलो.
आता आपण बिर्याणी खालपासून वरपर्यंत चमच्याच्या साहाय्यानं मोकळी करून पाहूया, खालीवर करून पाहूया. पाहताना तुम्ही आपण बिर्याणी खालपासून वरपर्यंत हलवून घेतोय तरीसुद्धा बिर्याणीचा अजिबात गचका झालेला नाही आहे, तांदूळ अजिबात मोडत नाही आहे, अगदी मोकळा फडफडीत राहिला आहे. आता सरते शेवटी आपल्याला बिर्याणी एकसारखी करून घ्यायची आहे आणि यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा पसरवून घ्यायचा आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करायची आहे. तळलेला कांदा म्हणजे बिरिस्ता आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, पुदिना यांनी सजवायची आहे. सोया चंक्समध्ये सगळा मसाला अगदी व्यवस्थित मुरलेला आहे, त्यामुळे बिर्याणी खाताना हे सोया चंक्स अगदी रसरशीत लागतात. त्यामुळे या बिर्याणीबरोबर रायता वगैरेची अजिबात गरज नसते, बरोबर फक्त कांदा आणि लिंबू असला की बस. पाहताय ना तुम्ही आपली बिर्याणी किती कलरफुल दिसते ते, अगदी नॉनव्हेज बिर्याणीसुद्धा फिक्की पडेल इतकी भारी दिसते बिर्याणी. आणि दिसायला जितकी भारी दिसते ना त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं ती स्वादिष्ट असणार आहे. तुम्ही केलेल्या ह्या बिर्याणीचा जे जे आस्वाद घेतील ना ते तुमचं कौतुक तर करतीलच, शिवाय वारंवार तुमच्याकडे या बिर्याणीसाठी फरमाईश करतील. मग तुम्ही सुद्धा आपल्या माणसांची अशी फरमाईश पूर्ण करण्यासाठी अशा प्रकारे मोकळी फडफडीत, चमचमीत, रसरशीत, स्वादिष्ट, पौष्टिक, colourful, aromatic soya chunks veg biryani एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.